ऋषी शेलार, आपण पाहताय Bharat News Marathi HD. चर्चा तर होणारच मध्ये तुमच्या सगळ्याचं स्वागत. आज चर्चा तर होणारच चमू घेऊन आपण पोहोचलोय चांदे बुद्रुकच्या बाजारामध्ये. चला, आज चांदे बुद्रुकचा बाजार करत असताना या ठिकाणी बाजारातली जी काही तरुण मंडळी आहे, त्या गावातली तरुण मंडळी आपण एकत्रित केलेली आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. पण त्याआधी या कार्यक्रमाचे प्रस्तुतकर्ता सांगणं खूप गरजेचं आहे. या कार्यक्रमाचे प्रस्तुतकर्ता आहेत hotel Vitthal Kamat in association with Vaishali caterers and decorators, go powered by Yog Pranvidya centre. त्यासोबतच जरी दिवाळी झाली असली तरी मोती साबण नक्की ट्राय करा, कारण मोती साबण देतो HD glowing त्वचा. चला, चर्चा तर होणारच आपण सुरुवात करूया. घ्या माईक सुरुवातीला. हात हात.
अमृत सुखदेव सूर्यवंशी.
माईक पुढे घ्या.
अमृत सुखदेव सूर्यवंशी, चांदा.
चांदा. अमृत पाटील, कोण पाहिजे तुम्हाला आमदार?
राम शिंदे.
राम शिंदे कशासाठी लागतात?
आमचे भूमिपुत्र आहेत.
भूमिपुत्र, भूमिपुत्र. रोहित पवार भूमिपुत्र नाहीये का?
तोंड बघून पाणी वाटले त्यांनी.
तोंड बघून पाणी वाटलंय.
माग पळत होतो तर पाणी दिलं नाही.
पाणी दिलं नाही.
अजिबात नाही.
मग आता रोहित दादांना मतदान नाही का तुम्ही?
नाही, माया माया शक्तीने नाहीच.
रोहित दादांना मतदान नाही. चला, माईक पुढे द्या. काय नाव आहे दादा?
भाऊसाहेब गावडे.
भाऊसाहेब पाटील, तुमचं मतदान कुणाला?
भूमिपुत्राला.
भूमिपुत्र कशासाठी लागतोय? भूमिपुत्राची व्याख्या काय आणि भूमिपुत्र कशासाठी लागतोय?
भूमिपुत्र म्हणजे ज्याला आपल्या भूमीच्या लोकांची जी अडचणी आहेत त्यांना समजतात, त्यामुळे भूमिपुत्र पाहिजे. आणि माझा एक सवाल आहे.
भूमिपुत्राची पाच कामं सांगता येतात का तुम्हाला?
पाच काय नाही, 500 कामं सांगू शकतो. तसे रोहित पवारांचे कोणत्याही कार्यकर्त्याला, नेत्याला सांगा, विचारावं कोणती कामं आहेत.
राम शिंदे काम नंबर 1. आमदार राम शिंदे काम नंबर 1 सांगा. काम नंबर 1.
काम नंबर 1, आमच्या भागातला जिव्हाळ्याचा प्रश्न असलेला तो काही पाईपलाईन हा काम नंबर 2, गोगरगाव फाटा ते कर्जत हा रस्ता.
काम नंबर 2. काम नंबर 3.
काम नंबर 3, अमरापूर ते भिगवण रस्ता.
काम नंबर 4.
जे मोदीच्या माध्यमातून जलजीवन मिशन, प्रत्येक गावात पाण्याची व्यवस्था.
आमदार राम शिंदे काम नंबर 5.
आमदार राम शिंदे काम नंबर 5, कर्जत तालुक्यात जिव्हाळ्याचा प्रश्न माळडोक आरक्षण होता, तो आमदार राम शिंदे साहेबांनी हा सोडवल्यामुळे कर्जत तालुक्यातील सगळ्या शेतकऱ्याच्या
माळडोकचा प्रश्न सोडवला. तुम्ही पुढचं काहीतरी एक सवाल करणार होते, तो काय सवाल आहे?
सवाल असा आहे की जो सवाल जो कर्जत तालुक्यात रोहित पवार यांनी तो छोटा पुढारी आणलेला आहे, हो कसला पुढारी? त्यांनी काय त्याचं काय कर्तृत्व आहे? कुठं छोटा पुढारी पुढारी म्हणतात, त्याचं काहीच नाही. मोकार छोटा पुढारी म्हणतात.
तुम्ही छोट्या पुढाऱ्यावरती ताशेरे ओढलं, त्याची कुठली गोष्ट तुम्हाला खटकली?
कोणत्याच नाही, मोकारच पुढ्या सोडतोय तो, काहीच नाही त्याचं.
कुठली त्यांनी कुठली पुडी सोडली?
सुपारी बाज येतो, सुपारी देऊन तो बोलतोय.
तुम्हाला कोण म्हटलं की त्यांनी सुपारी घेतली?
मग काय आहे त्याचं? त्याचा काय विषय? तो कोणत्या पक्षाचा नाही, काय नाही, त्याला काय कारण?
तो या ठिकाणी पाहुणा म्हणून आलाय, त्यांनी कालच आपल्या चॅनेलला मुलाखत दिली.
हा, दिली ना, बरोबर आहे ना.
तो पाहुणा म्हणून आला होता.
पण तो सुपारी बाज आहे असा माझा सवाल आहे त्याला. सुपारी बाज आहे.
चला, यांच्याकडे माईक द्या. इकडे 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 या. नाही दिसायला. काय नाव आहे दादा?
अतुल नवले.
अतुल नवले पाटील, कोण पाहिजे आमदार?
राम शिंदे साहेब.
राम शिंदे कशासाठी लागतोय?
राम शिंदे साहेबांनी सर्व काम चांगल्या पद्धतीने केले आहे.
चांगल्या पद्धतीने काम केले.
त्यांनी सर्व गोरगरीब सर्व जनतेचं काम केले आहे.
सर्व जनतेचं काम केलंय म्हणून राम शिंदे पाहिजे. ह्याच्याकडे द्या माईक. काय नाव आहे दादा?
अभिषेक कैलास जगधने.
अभिषेक कैलास जगधने. अभिषेक पाटील, कुणाची कर्जत जामखेड मध्ये हवा?
रामभाऊ शिंदे.
राम शिंदे. राम शिंदेचे कशामुळे हवा?
राम शिंदे भूमिपुत्र आहे. शक्यतो सर्वसामान्यांचे प्रश्न जाणून घेण्याचं काम भूमिपुत्रच करू शकतो. बाहेरून आलेलं पार्सल हे फक्त चर्चा, फक्त चर्चाच करणार आहे. सोशल मीडिया त्यांची जास्त आहे जरा. कसं आहे रामभाऊचं काम, सोशल मीडिया कमी आणि काम जास्त असा विषय आहे.
पाठीमागून चालू करा, पाठीमागे जा पुढे द्या माईक थोडं. हानू पाठीमागे जा, लय जवळून होते, लय क्लोज करा. हा, चालूच आहे. बोला, काय नाव आहे दादा?
ऋषिकेश गायकवाड.
ऋषिकेश, माईक जरा असं झाला, 2 किलोमीटर माईक. बरं, मला सांगा ऋषिकेश, कोण पाहिजे तुला आमदार?
राम शिंदे साहेब.
राम शिंदे. राम शिंदे कशासाठी लागतोय?
परिवर्तन, बदल आणि व्यवस्था यंत्रणेला हाताला धरून जनतेची सेवा करणं त्यांच्याकडे आहे, त्यामुळे आम्हाला राम शिंदेच आमदार पाहिजे.
राम शिंदेच पाहिजे. बरं बरं, तुला कोण पाहिजे आमदार?
राम शिंदे साहेब.
राम शिंदे कशासाठी लागतोय?
त्यांनी गोरगरिबांचे प्रश्न मिटवले आहेत आणि आमच्या शेतकऱ्यांसाठी तो काही चारीचा प्रश्न होता, तर तो त्यांनी योजना चालू केली होती. पण मध्ये जे बाहेरचं पार्सल आलं होतं रोहित पवार, तर त्यांनी ते नारळ फोडून योजना बंद केली. मध्ये मध्यंतरी परत शिंदे साहेबांनी MIDC आणली होती. MIDCच्या टायमिंगला पण प्रत्येक कामात शिंदे साहेबांच्या आडता पाय घालत आलेले आहेत आतापर्यंत. त्यांना आता फक्त 23 नोव्हेंबर पर्यंतच, तोपर्यंत इथे राहणार आहेत ते. एकदा बारामतीला गेल्या परत त्यांना इकडं त्यांनी फिरकून बघू पण नका आणि परत येणार पण नाहीत.
परत येणार नाहीत. काय म्हणणं आहे तुमचं यावरती?
आमच्या गावातले पुढारी गावात फिरून जे शौचालय येतं, लोकांच्या शौचालयावर नाव टाकले रामकृष्ण हरी शौचालय, ते एकदम संतांचे अपमान केलाय त्यांनी. रामकृष्ण हरी नाव तुम्ही टाका, पण शौचालयावर नाही टाकलं पाहिजे.
नाही ना, हिंदू धर्माचा तो अपमान आहे.
अपमान आहे आणि तो आमच्या गावातल्या पुढाऱ्यांनी केला. आमचं त्यांचं श्रेय गावातल्या पुढाऱ्यांना जाणार आहे, कारण की घरं गावात ती होते.
तुतारीचे.
जे तुतारीचे आहेत, त्यांना ते श्रेय जात आहे. शौचालयावर त्यांनी रामकृष्ण हरी नाव टाकलंय, देवामध्ये राजकारण आणलंय.
आणलंय.
काय म्हणलं?
राजकारणाचा आणि त्या वाक्याचा काही संबंध नाही.
संबंध नाही.
वारकरी संप्रदायाचा अपमान आहे.
रामकृष्ण हरी आपला भारी.
बाथरूमवरती नाव टाकणं म्हणजे वारकरी संप्रदायाचा अपमान आहे.
वारकरी संप्रदायाचा काय म्हणणं आहे तुमचं? वारकरी संप्रदायाचा अपमान होतोय का असं नाव टाकून?
बरोबर आहे.
आमदार कोण पाहिजे तुला?
राम शिंदे.
राम शिंदे. तुला कोण पाहिजे आमदार?
राम शिंदे.
राम शिंदे. कोण पाहिजे तुला? तुला कोण पाहिजे आमदार?
जे होईन ते होते.
जे होईन ते आपलाच माणूस.
23 तारखेला होईन ते 100% जो असेल तो आपलाच.
जो असेल ते आपलाच. तुला कोण पाहिजे? पुढे ये ना.
ए, कर चालू.
कोण पाहिजे तुला आमदार?
राम शिंदे साहेब.
राम शिंदे साहेब. शिंदे साहेब कशासाठी लागतोय?
साहेब ह्यासाठीच लागते. रोहित पवार नकोय, फक्त राम शिंदेच लागतोय, यातला काय भाग नाहीये. पण शिंदे साहेबांनी एवढं काम केलं ना 5 वर्षात, ते आजपर्यंत कोणीच नाही केलेलं. कारण 5 वर्ष व्हिजन घेऊन आलेत, व्हिजन घेऊन आलेत, 5 वर्ष म्हणतात नाही का, पुढचं 15 वर्षाचं. मग 5 वर्षात काहीतरी थोडंफार व्हिजन दाखवायला पाहिजे होतं ना.
चालू कामं पण
हा?
काय?
राम शिंदे साहेबांनी जे चालू काम केले होते ते पडल्यानंतर रोहित पवार जेव्हा निवडून आले तेव्हा त्यांनी सगळ्या कामांना स्टे लावला.
सगळ्या कामांना स्टे लावला.
नंतर राम शिंदे साहेब विधान परिषदेवर आले, त्यानंतर लगेच त्यांनी स्टे उठवून काम चालू केले रखडलेले.
आहेत का तुम्ही? आणि आपण बघितलं की राम शिंदेचे कार्यकर्ते जरा आक्रमक झालेले होते. आपण जरा तुतारीकडे येऊयात, बघूयात कस काय. रामकृष्ण हरी.
वाजवा तुतारी.
वाजवायची का तुतारी?
वाजणार.
वाजणार का तुतारी?
वाजणार.
बघूयात बघूयात. बरं दादा, मला सांगा, रोहित दादांची तुम्ही सच्चे कार्यकर्ते दिसता, सर्वसामान्य जनता नाही तुम्ही, पण मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. आता या लोकांनी जे स्टेटमेंट केले त्यांच्या स्टेटमेंट बद्दल तुमचं काय मत आहे?
स्टेटमेंट योग्य आहे त्यांचं, त्याबद्दल काय वाद नाही. पण भावी पुढारी म्हणजे भावी आपल्याला आमदार तोच पाहिजे.
राम शिंदे?
नाही नाही, वाजवा तुतारी.
मग वाजवा तुतारी मला वाटलं का त्या त्या दिवशीच्या माणसासारखं टी शर्ट रोहित पवारचं नाव राम शिंदेचं.
आणि वाजणार. असं कधीच होणार नाही.
निश्चितच.
अरे वाड्याचं खोलीकरण केलं आतापर्यंत, पाण्याचा प्रश्न त्यांनी मिटवलाय. पाण्याचा प्रश्न हा चांद्याला पाणी प्यायला नव्हतं, त्यांनी पाणी दिलेलं आहे आतापर्यंत. त्यांनीच केलं. तू काय चारी अजिबात नाही रोखवली त्यांनी, त्यांनीच उकरून ठेवली. तू काय
मग तुम्ही पाईपलाईन करा खडक्यात उदाहरण सापाचा खेळ देत काय काय फेरत देत.
बोला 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 दादा, तुम्ही बोला, तुम्ही शांत बसा.
5 वर्ष तुमची सत्ता होती, 5 वर्षात काय तुम्ही केली?
तुम्ही काय केलं? दाखवा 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 त्यांच्याकडे कॅमेरा.
दाखवा माझ्याकडे सांगा, 10 वर्षात तुम्ही काय काम केलं सांगा. हा? सरकार 10 वर्ष होतं ना तुमचं. हा? सत्ता होती 10 वर्षाची तुमची, काय केलं तुम्ही?
तुतारीच निवडून येणार हे लक्षात ठेवा.
इकडे
आज
टँकर देत नव्हते हो आणि गावातल्या कार्यकर्ते आम्हाला कुठल्या तरी दवाखान्यात लावते, त्या दवाखान्यात
शांत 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 बसा, शांत बसा. स्पॉट थांबा थांबा एक मिनिट. तुम्ही सगळे 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं. या ठिकाणी 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं शांत बसा बाबा. या ठिकाणी कुणी जरी निवडून, शांत बसायचं. या ठिकाणी कुणी जरी निवडून आलात तरी त्याचं काही देणं घेणं नाही. तुम्ही सगळे एका गावची, तुम्ही भांडू नका. उद्या तुम्हाला एकमेकाला तोंड द्यायचंय, एवढं लक्षात ठेवा. रोहित दादा आला काय, राम शिंदे आला काय, तर तुम्हाला काय काय गायचं तू पिकून देणार नाही. तुम्ही सगळे गावकरी, तुमच्यामध्ये वाद घालू नका, एवढं लक्षात ठेवायचं. बघूया त्या ठिकाणी आता, या ठिकाणी आता तुझ्या
राम शिंदे साहेब आप आगे बढ़ो.
हो, वरडा किती तरी वाले वरडा तुम्ही तुतारीचा वरडा किती वरडत नाही.